नमस्कार मित्रांनो, आज आपण चौथीच्या इतिहासाचं पुस्तक बघूया, शिवछत्रपती. त्यानंतर आपण नागरिकशास्त्राचं पुस्तक बघूया. चला तर मग बघूया या पुस्तकामध्ये आपल्याला कोणत्या पाठाचा अभ्यास करायचा आहे. या पुस्तकामध्ये इतिहासाचा पहिला पाठ आहे शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र. दुसरा पाठ बघायचा आहे संतांची कामगिरी. तिसरा पाठ मराठे सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे. चौथा पाठ बघायचा आहे शिवरायांचे बालपण. पाचवा पाठ शिवरायांचे शिक्षण. सहावा पाठ स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा. सातवा पाठ स्वराज्याचे तोरण बांधले. आठवा पाठ बघायचा आहे स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त. नववा पाठ प्रतापगडावरील पराक्रम. दहावा पाठ शर्तीने खिंड लढवली. 11वा पाठ आहे शाहिस्तेखानाची फजिती. 12वा पुरंदरचा वेढा व तह, बादशहाच्या हातावर तुरी दिल्या. 14वा गड आला पण सिंह गेला. 15वा पाठ आहे एक अपूर्ण सोहळा. 16वा राज्यकारभाराची घडी बसवली. 17वा दक्षिणेतील मोहीम. 18वा पाठ बघायचा आहे शिवरायाची युद्धनीती. 19वा पाठ बघायचा आहे रयतेचा राजा. आणि 20वा पाठ आहे फुर्तीचा जिवंत झरा. इतिहासाच्या पुस्तकामध्ये आपल्याला 20 पाठाचा अभ्यास करायचा आहे. अगदी छोटे छोटे पाठ आहे पण अतिशय महत्त्वाचे आहे. आणि नागरिकशास्त्रामध्ये आपल्याला काय बघायचं आहे? 21वा पाठ आपले सामूहिक जीवन. 22वा पाठ आपल्या सामाजिक संस्था. 23वा पाठ नागरी सुविधा देणाऱ्या संस्था. आणि शेवटचा 24वा सुरक्षितता. चला तर मग इतिहासाच्या पहिल्या पाठापासून सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, आज आपण पहिला पाठ बघूया शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र. या पाठामध्ये आपल्याला एक्झामदृष्ट्या महत्त्वाची माहिती दिली आहे, लक्ष देऊन बघा. शिवाजी महाराज थोर पुरुष होते. आपण दरसाल त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. तुम्ही मुले तर त्या दिवशी किती आनंदात असता. महाराजांवर सुंदर सुंदर गाणी म्हणता, पोवाडे म्हणता, त्यांच्या तसबिरीला हार घालता. मोठ्या उत्साहाने शिवाजी महाराज की जय असा महाराजांच्या नावाचा जय जयकार करता. कोण बरे हे शिवाजी महाराज? अशी कोणती मोठी कामगिरी त्यांनी केली? शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता, हे लक्षात राहू द्या. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ कोणता? तो काळ मध्ययुगाचा होता. त्या काळी सर्वत्र राजेशाहीचा अंमल असे. बरेच राजे प्रजेच्या हिताऐवजी आपल्या चैन विलासात मग्न असत. पण त्या काळातही असे काही राजे होऊन गेले की ज्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले. उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे आपल्या कल्याणकारी राजवटीबद्दल इतिहासात प्रसिद्ध आहे. त्यांच्याबरोबरच शिवाजी महाराजांचेही नाव गौरवाने घेतले जाते. बघा, हे लक्षातच राहू द्या. उत्तरेमध्ये कोणता सम्राट होता? मुघल सम्राट होता अकबर. आणि दक्षिणेमध्ये विजयनगरचा सम्राट होता कोणता? कृष्णदेवराय. ही माहिती आपल्याला जोड्या लावामध्ये विचारल्या गेली आहे, म्हणून लक्षात राहू द्या.
शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. स्वराज्य म्हणजे काय? स्वतःचे राज्य. महाराजांपूर्वी सुमारे 400 वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते. बघा, महाराजांपूर्वी किती वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते? सुमारे 400 वर्ष. महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजामशहा आणि विजापूरचा आदिलशहा या दोन सुलतानांनी आपापसात वाटून घेतला होता. हे लक्षात घ्या. महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजामशाह आणि विजापूरचा आदिलशहा या दोन सुलतानांनी आपापसात वाटून घेतला होता. त्यांचे अधिकारी ठिकठिकाणी कारभार पाहत होते. ते राजे मनाने उदार नव्हते. ते प्रजेवर जुलूम करत होते. या दोघांचे एकमेकांशी हार्डवेअर होते. त्यांच्यात नेहमी लढाया होत. त्यात रयतेचा हाल होत. रयत सुखी नव्हती. उघड उघड उत्सव करणे, पूजा करणे धोक्याचे झाले होते. रयतेला पोटभर अन्न मिळत नव्हते. रयतेला सुरक्षित निवाराही नव्हता. बघा या ठिकाणी काय म्हणते, उघड उघड उत्सव करणे, पूजा करणे धोक्याचे होते. मध्ययुगाच्या काळामध्ये या प्रकारची परिस्थिती होती. सगळीकडे अन्याय माजला होता. महाराष्ट्रात ठिकठिकाणी देशमुख, देशपांडे इत्यादी वतनदार होते. पण रयतेकडे त्यांचे लक्ष नव्हते. देशावर त्यांचे प्रेम नव्हते. प्रेम होते फक्त वतनावर, जहागिरीवर. वतनासाठी ते एकमेकांशी भांडत, आपापसात लढत. त्यात रयतेचे खूप हाल होत. या साऱ्या गोष्टींमुळे रयत त्रासून गेली होती. सगळीकडे अंधाधुंद माजली होती. शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले. रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य त्यांनी हाती घेतले. बघा, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य हाती का घेतले? रयतेला सुखी करण्यासाठी. भांडखोर वतनदारांना त्यांनी वठणीवर आणले. स्वराज्याच्या कामी त्यांचा उपयोग करून घेतला. तसेच रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. बघा, शिवाजी महाराजांनी कोणाला झुंज दिली? रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी. जुलमी राजवटीचा पराभव केला. न्यायाचे हिंदवी स्वराज त्यांनी स्थापन केले. हे स्वराज्य सर्व जाती धर्माच्या लोकांचे होते. बघा, हे स्वराज्य कोणाचे होते? सर्व जाती धर्माच्या लोकांचे होते. स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. शिवाजी महाराजांनी स्वराज्यात हिंदू, मुस्लिम असा कोणताही भेदभाव केला नाही. सर्व धर्मातील साधू संतांचा त्यांनी सन्मान केला. अशी ही महाराजांची थोर कामगिरी पाहिली की आपल्याला प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते. शिवाजी महाराजांपूर्वी सुमारे 300-400 वर्ष महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. त्यांनी केलेल्या कामगिरींचा शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेच्या कामी उपयोग झाला. संतांची ती कामगिरी आपण पुढील पाठात पाहू. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. पहिला प्रश्न बघूया. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ रिकामी जागा युगाचा होता. कोणत्या युगाचा? मध्ययुगाचा होता. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. दुसरा प्रश्न, शिवाजी महाराजांनी रिकामी जागा स्वराज्य निर्माण केले कुठे? महाराष्ट्रात. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले.
दुसरा प्रश्न बघूया. जोड्या लावा. विजयनगरचा सम्राट कोण आहे? कृष्णदेवराय. अहमदनगरचा सुलतान निजामशहा. विजापूरचा सुलतान कोण आहे? आदिलशहा. अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षातच राहू द्या. यावर आपल्याला राज्यसेवेमध्ये प्रश्न विचारला आहे. आणि सम्राट अकबर कुठचा आहे? उत्तरेमधला सम्राट आहे. पहिला प्रश्न बघूया. महाराष्ट्रात कोणते वतनदार होते? देशमुख आणि देशपांडे. देशमुख आणि देशपांडे हे महाराष्ट्रात वतनदार होते. दुसरा प्रश्न, शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? स्वराज्य स्थापनेचे कार्य हाती घेतले. तिसरा प्रश्न, शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी झुंज दिली. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.